अकोल्यात खाकी वर्दीत खंडणीखोरीचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पोलीस कर्मचाऱ्याने एका तरुणाला आधी मारहाण केली आणि मग त्याच्याकडून कारवाई न करण्यासाठी 1500 रुपयांची मागणी केली. सुरुवातीला तक्रार घेण्यास टाळाटाळ झाली, पण राजकीय दडपशाहीखाली अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात घडलेली ही घटना आता राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहे. छेडछाडीच्या आरोपाखाली एका तरुणाला पोलीस शिपाई राहुल इंगळे आणि बसस्थानक सुरक्षा रक्षक सूरज इंगळे यांनी थेट मारहाण केली. ही मारहाण एवढ्यावरच थांबली नाही, तर कारवाई न करण्याच्या मोबदल्यात त्यांनी तरुणाकडून तब्बल 1500 रुपये उकळले. मारहाण झालेल्या ओम कोरडे या तरुणाने सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार करण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिक पोलिसांकडून तक्रार नोंदवण्यात टाळाटाळ केली जात होती. यानंतर छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाकोडे यांनी भाजपचे नेते आमदार रणधीर सावरकर व प्रकाश भारसाकडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत दडपशाही केली. त्यामुळेच अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दोघांवरही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकारामुळे पोलीस दलातील काही घटकांमुळे संपूर्ण यंत्रणेवरच विश्वास डळमळीत झाल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे.
मी तिथं बसलेलो होतो, एक जोडपं होतं तिथं बसलेलं, त्यांचं गुसकत चालू बोलणं चालू होतं. मी त्या दादांना म्हटलं की इथं हे असं करू नका. समोरच्या 4-5 पोरी होत्या, त्यांना वाटलं की हा याच्यासोबतच आहे. तिथं त्या पोरीने कंप्लेंट केली, ते माझ्या मागे कंप्लेंट केली. मी तिथं बसलेला, मला ते एक पोलीसवाले आले, झाले झाले पल्सर घेऊन तटून मारत नाही, लाथा बुक्क्या मारल्या. हे असं योग्य नाही. पैसे त्यामुळे 100 रुपयाचा बॉन्ड आणतो, याचे पैसे घेतले. तुझी फाईल फाडतो, हे फाडतो, माझा डॉक्युमेंट आहेत माझ्यासोबतच. 1500 रुपये माझं हे आहे, स्कॅनर आहे.